होण्यासाठी प्रत्येक वेळेस आई बहीणच का टार्गेट करावी लागते गोपीचंद पडळकरांना मला विचारायचंय देवेंद्रजींना मला विचारायचंय महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही जसा धनगर समाजामध्ये बापू वाटेगावकर साहेब होऊ शकतो पुरुष कोणी तरी माझी सांगली सांगलीमध्ये एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहताना आज पहिल्यांदा मला आनंद होत नाही लाडांना एक महिला म्हणून इथे बोलत असताना या व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शशिकांत शिंदे साहेब आवाड साहेब अमोल कोल्हे साहेब टोपे साहेब उपस्थित मोहिते साहेब सन्माननीय लक्ष्मण ढोबळे साहेब माननीय बिरुगावकर वाटेगावकर साहेब आणि उपस्थित सर्व सांगलीकर जेव्हा हे वक्तव्य माझ्या कानावरती आलं मी त्यावेळेस संभाजीनगरमध्ये होते आणि संभाजीनगरमध्ये असताना मला एका पत्रकारांनी फोन केला की सक्षणाताई गोपीचंद पडळकर आज असं बोललेत मी म्हणलं काय बोलले ते मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही त्यांना महत्व देण्यात पत्ते मोठे नाहीत म्हणले गली मे कुत्ता भोगताय इसके लिए हर कोई इन्सान को जवाब की जरूरत नाही होती आहे म्हणून मी त्यांना म्हणलं बोलले तरी काय अहो म्हणे तुम्ही बघा ते काय बोलले मी बघितलं आणि ते बसलेल्या महिलांना सांगते मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम महिला भगिनींना होती कारण उपस्थित पुरुष सगळे भाषण करतील आज इथं सगळी संख्या जास्त आहे मी येतानाच म्हणलं की आज मी काय बोलू काय बोललं पाहिजे नेहमी निवडणुकाच्या स्टेजवरती बोलते अरे तुम्हाला मोठं होण्यासाठी प्रत्येक वेळेस आई बहीणच का टार्गेट करावी लागते गोपीचंद पडळकरांना मला विचारायचंय देवेंद्रजींना मला विचारायचंय महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही ह्या महिला मुली होत अलीकडे शिंदे साहेब कोणीही मागे होतात का सांगा तुम्ही सुद्धा मला म्हणता जपून तुला फार ट्रोल करतात पण मी त्यांना सांगते ट्रोल करणाऱ्यांना घाबरणारी मी नाही जसा धनगर समाजामध्ये बापू वाटेगावकर साहेब होऊ शकतात एक मुलगी सुद्धा वाटेगावकर होईल तुम्ही हिशमात राहायचंय आणि मला बोलताना काही वाटणार नाही या गोष्टीचं मी कधी कुठल्या गोष्टी साठी माफी मागत नाही बोलले बोलले एक बार ठोक ठोक मी हे ये करा ये करा, ना करा है। है ते नाही मत असतं माझं वैयक्तिक मत आहे लय मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला त्या भीमाने संविधान मला हातात दिलंय त्या संविधानाची ताकद छत्रपतींच्या हिरकणीची ताकद पुणे श्लोक अहिल्यादेवीचा आताच्या विषयाने उल्लेख केला त्या अहिल्या देवीनी फक्त माहेश्वर इंदोर आणि तुमच्या चौंडी मध्ये काम केलेलं नाही मला अभिमान आहे असे तू हिमाचल जम्मू पासून ते काश्मीर पर्यंत आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत अहिल्या देवींचं काम आहे हे शिकवलं अहिल्या देवीनी आम्ही चांग भल रे चांग म्हणतो रोहित चांग भलं म्हणजे आधी तुमचं चांग उद्या मग माद माझं चांग उद्या अशा समाजातले आम्ही लोक आहेत लोक बाईट घेत असताना मला वाईट वाटायचं की काय भाषा आहे लोकांनी घोषणा दिला अमर रहे, अमर रहे राजाराम बापू अमर रहे। मला सूचना रहे। करायच्यात तरुणांना अरे अमर रहेमरे बापू तर अमर, अमर आहेतच परंतु स्वर्गीय कुसुमताई राजाराम तुम्ही? एका महिलेला ढकलून द्यायचं एका महिलेची सगळी वस्त्र करायचे चारित्र्य करायचं कशाची करता तुम्ही नवरात्र त्या पड़ा करला। मानिक त्या गोपीचंद तू आमदार उद्या हो भविष्यात मंत्री हो आणि तुझी ती ट्रोलर गँग मला फोन करत होते काय बोलू नका बघा हे असे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी हा आमचा इतिहास आहे टोपे साहेब आवाड साहेब अटक हे अफगाणिस्तान मध्ये आणि त्या अटक किल्ल्यावरती आमच्या मल्लारा परंतु झाली उत्तर सुद्धा आम्ही द्यायला आलेलो आहे मी काय माननीय जयंत पाटील साहेबांसोबत काम केलेलं आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली साडेसात वर्ष मी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम केले मला त्यांचा स्वभाव माहिती आहे मला त्यांनी सांगितलं होतं सक्षणात तुझे वडील आजारी आहेत आवडसाहेब माझे वडील आजारी आहेत अश्विनी हॉस्पिटलमध्ये आहेत आहेत डॉक्टर अनुपम शहा त्याच्यावरती लंके साहेब ट्रीटमेंट करतायत पण माझे वडील माझे अण्णा मला म्हणले सक्षणा तू थांबू नको जा ही भाषा योग्य नाही मी तुला राजकारणामध्ये ठीक आहे आपला वारसा नाही आपला पिंड नाही पण तू जा जे चूक आहे त्याला चूक मान याच्यासाठी मी तुला राजकारणात पाठवलेलं आहे आणि म्हणून मी तो उपस्थित आहे तुम्हाला सांगते तुम्ही रामाचा श्री रामचंद्र प्रभू म्हणता अरे सीतेचा का करत नाही तुम्ही भारतीय जनता पार्टीला विचारायचंय म्हणून संतांनी राम मनु, राम नाही नाही सीतेच्या तोलाचा तोलाचा राम नाम नाही नाही सीतेच्या सीता माई हिरकणी राम हलक्या दिलाचा अरे कोणी सांगितलं म्हणून काही बोलणारा हकलून देणारा आमची सीता आधुनिक मला जरा बोलू द्या एकच महिला आहे मी बोलणार आहे आणि मला सांगायचंय आजकालच्या महिलांनी कुणा श्रीकृष्णाची वाट बघू नका की द्रौपदीचं वस्त्रहरण होत श्रीकृष्ण साडी घेऊन येतील आजकालच्या महिलांनी काकू स्वतःचं वस्त्रहरण स्वतः हातात कोयता घेऊन करायचं असतं त्यांना रोखायचं असत कोणाची वाट बघायची नसती आणि पुरुष कोणीतरी तरी माझी बाजू गरज नाही महिला मुलींना सांगा हातात तलवारी तयार ठेवा आणि स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना आज कुसुम ताईंना ती शिवी होती महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना ती शिवी होती मला माहीत नाही उद्या मला कुणाची ओढ पडतील कुणाची नाही पडतील बरेच लोक माझे कान टोसतात कशाला बोलते तुला हे लोक मत देणार नाही तू त्या समाजाची सांगते मी महाराष्ट्राची मराठी मुलगी आहे चुकला की ठोकला हा माझा प्राण आहे आणि आम्ही घाबरणार नाही मराठवाड्यातून येते मराठवाड्याची माती तुम्हाला माहित आहे हॉट आहे तर हॉट आहे आम्ही हॉटच लोक हॉट म्हणजे त्या अर्थाने हॉट नाही तापलेलं वातावरण आहे आणि म्हणून सांगते चुकला की ठोकला मराठवाड्याचा जर गोपीचंद पडळकरांनी नाद केला लक्षात ठेव बाद केला दोन हजार एकोणतीस ला दिसणार नाही आणि हे फक्त सांगते धाराशिव मध्ये पाऊल ठेव पहिली रोखणारी मुलगी सक्षणा सलगर असेल कारण तुला माफी मागावी लागेल चुकीला माफी नाही राजकारण केलं चुलीत महिला मुलींची आब्रू वेशीवर टांगत महिला तुम्ही बोलले पाहिजे घरच्यांची सुद्धा काळजी करू नका आज तुमची लक्तरे शिवर टांगली जात आहेत महाराष्ट्र मध्ये बीजेपी ला मान्य आहे का तुम्ही भारत माता म्हणता कशाला भारत माता म्हणता स्त्रीचा तुम्हाला सन्मान नाही जाता जाता एवढंच म्हणेन सिर्फ हातो मे खंजर ही नाही आंखों में पाणी होना चाहिए और जयंत पाटील साहब आपके लिए दुश्मन भी खानदानी होना चाहिए जय हिंद जय महाराज